शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपला विषय आहे पिल्लू जन्मानंतरनं कुठल्या कुठल्या गोष्टी कराव्या. तर पहिल्याच गोष्टी पहिली गोष्ट म्हणजे पिल्लू जन्मल्या जन्मल्या ही अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की नाळ अंगाच्या बाजूने वरून अर्धा ते एक इंच अशी बांधून घेणे कंपल्सरी. कारण ह्याचा फायदा म्हणजे की जे नाळ तुटल्या तुटले विषाणू किटाणू वगैरे जातात नाळेवाटे, ते जर बांधलं नसेल ना तर त्याच्यावर आत कीटक वगैरे किंवा विषाणू वगैरे जाऊन जीव जीवाणू वगैरे असे जाऊन ना तर गुडघे सुजाईचा त्रास होऊ शकतो. पिल्लांची लहानपणी तुम्ही बघू शकता सु गुडघे सुजतात, ते थांबतं आणि त्याला जे काही प्रॉब्लेम येणार आहेत नंतर भविष्यात ते येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे पिल्लाचे स्वच्छ कापडाने पहिला जलमला जलमल्या तोंडातील घाण काढणे, कारण ते पोट तोंडावाटे पोटात जाऊन नये घाण शेळीची. आणि थोडीशी अंगावर घाण ठेवावी, कारण का शेळीने परत पिल्लाला चाटले की ब्लड सर्क्युलेशन पिल्लाचे चांगले होते आणि शेळीची जार पण लवकर पडते यामुळे. आणि तिसरी गोष्ट, पिल्लू जलमल्या जलमल्या अर्धा तासाच्या आतमध्ये त्याला चीक पाजणं गरजेचं आहे, कारण चीक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे पिल्लांच्या ह्याच्यात. कारण चीक जर पिलं तर तंदुरुस्त आणि रोगास बळी पडत नाही. त्यामुळे अर्धा तासाच्या आत शेळीच्या पिल्लाला दूध पाजणे गरजेचं आहे. आणि दूध चौथी गोष्ट, वजनाच्या दहा टक्केच पाजणे, नाहीतर दूध भरपूर आहे म्हणून दूध पाजला तर त्याला प्रॉब्लेम येऊ शकतो, संडासला वगैरे लागणं किंवा दुसऱ्या दिवशी पिल्लू दूध वगैरे पित नाही तर हे होऊ शकतं. त्यामुळं वजनाच्या दहा टक्के तीन टाईम पाजणे. चौथी गोष्ट की एक तासाच्या आतमध्ये हे जे ग्राईप वॉटर आहे दीड ते दोन एम एल पाजावे. याने काय होतं आहे, जी आईच्या पोटात असताना जे त्यानं खाल्लेलं पिलेलं त्याला मिळत असतं ती घाण लवकर, काळी जी संडास असते पहिली ती लवकर पडते. त्यामुळं एक तासानं जन्मल्यानं दूध पाजल्यानंतर एक तासानं हे दीड ते दोन एम एल देऊ शकता. त्यामुळं तिचं पोट साफ होतं आणि दुसऱ्या दिवशी पिल्लू पिण्यास म्हणजे भूक वाढते आणि पोट कोठा साफ होतो पूर्ण. त्यामुळं दुसऱ्या दिवशी आपण आज जर दूध पाजलं तर तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी एक एक वेळा पिल्ली पित नाहीत, कारण का संडासला साफ झालेलं नसतं. मग परत इनिमा करा किंवा असं शांत बसणं पिल्लू होणे असे भरपूर लक्षणं दाखवतात. त्यामुळं ग्राईप वॉटर कंपल्सरी पाजा दीड ते दोन एम एल, काही प्रॉब्लेम नाही ह्याचा, साईड इफेक्ट काहीसुद्धा नाही. सकाळी एकदा पाजा, संध्याकाळी एकदा पाजा किंवा एक टाईम करू शकता किंवा दोन टाईम तुमच्यानुसार सवडीनुसार तुम्ही करू शकता. कंपल्सरी एक तासात पाजणे दूध पिल्यानंतर जन्म झाल्यावर. तुम्ही हा हे सर्व करून बघा, रिझल्ट तुम्हाला छान येतील, पिल्ली ग्रोथ जबरदस्त करतील.
आणि आपल्या पेजला आणि चॅनलला सबस्क्राईब करा आवडले असेल तर माहिती, आणि इथून पुढं नवीन नवीन व्हिडिओ येत जातील आप.